जय जय रघुवीर समर्थ. बघा, सर्वांना येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, 28 जुलैपासून श्रावण सोमवार चालू होतोय. बघा, आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की श्रावण महिन्यातच महादेवाची जास्त पूजा का केली जाते? तर समर्थ म्हणतात की श्रावण महिना हा महादेवाला खूप प्रिय आहे, कारण या महिन्यामध्ये सर्व सृष्टी हिरवीगार झालेली असते, झू झू पाऊस पडत असतो आणि वातावरण हे थंड झालेलं असतं, हवा थंडगार वाहत असते. आणि बघा म्हणले समर्थ, श्रावण महिन्यात सतत पाऊस पडत असतो आणि पाणी हे महादेवाला प्रिय आहे आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केल्याने आपल्याला फलदायी ठरते. म्हणजे आपण जर मनोभावे आणि भक्तिभावाने जर महादेवाची पूजा केली तर आपल्याला नक्कीच फल प्राप्त होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, दुसरं कारण आहे श्रावण महिना महादेवाला का प्रिय आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये देवी पार्वती यांनी शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यातच कठोर व्रत कैवल्य केले होते, उपवास केली होती, साधना केली होती, नामस्मरण केलं होतं, तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे या सर्व साधनेमुळे, उपवासामुळे, कठोर व्रत कैवल्यामुळे आणि या सर्व साधनेमुळे महादेव देवी पार्वतीला प्रसन्न झाले. महादेव हे देवी पार्वतीला प्रसन्न झाले आणि मग मात्र देवी पार्वती यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी महादेवाचं दर्शन घेतलं. यामुळे ही श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केल्याने आपल्याला फलदायी ठरते, म्हणजे आपल्याला फळ प्राप्त होतं. बघा म्हणले समर्थ, श्रावण महिन्यामध्ये जर आपण महादेवाची मनाभावे किंवा मनापासून पूजा केली तर आपली पापातून मुक्ती होते, आपल्यामध्ये सकारात्मक विचार येतात, आपल्यामध्ये उत्तमाचे कर्म करावे अशी भावना निर्माण होते. आणि या महादेवाची पूजा केल्याने अनेक अनेक आपल्याला दोष असतात, आपल्या कर्माचे दोष असतात, ते दोषही कमी कमी होतात, आपलं पापही कमी होतं. त्यामुळेच महादेवाची पूजा केल्याने विशेष असं फल आपल्याला प्राप्त होतं आणि त्यामुळेच महादेवाला भोळा शंकरही म्हटलं जातं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, श्रावण महिन्यापासूनच अनेक सणांची सुरुवात होते. श्रावण महिन्यापासूनच अनेक सणांची सुरुवात होते. मग नागपंचमी येते, नंतर मग रक्षाबंधन येते, नंतर कृष्ण जन्माष्टमी येते, नंतर पिठोरी अमावस्या म्हणजे बैलपोळा, जो शेतकऱ्यांचा मित्र आहे, तो बैल शेतकऱ्यांना मदत करतो, नांगरणी करतो, त्यामुळे त्या बैलाचीही पूजा केली जाते, त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे श्रावण महिन्यापासूनच अनेक सणांची सुरुवात होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, भगवान शंकराला आपण 4 सोमवारी अनेक प्रकारचे धान्य का वाहतो? तर पावसाळ्यामध्ये आपलं आरोग्य उत्तमाचं राहावं, त्यासाठी आपल्या शरीराला उत्तम असे प्रथिने प्राप्त व्हावेत, प्रोटीन प्राप्त व्हावं, आपल्या शरीराची झीज होऊ नये, त्यासाठीच हे 4 प्रकारचे धान्य आपण महादेवाच्या चरणी वाहिलं जातं. आता पहिलं म्हणजे तांदूळ. तांदळाला का मान आहे? कारण तांदूळ वरूनही पांढरा आहे, आतूनही पांढरा आहे.
त्यामुळे तांदूळ अक्षता म्हणून आपण महादेवाच्या चरणी अर्पण केलं जातं. आता तीळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तीळ का वाहिलं जातं? कारण तीळ हे प्रोटीन आहे. आपल्या हाडांची झीज झालेली असते, चालून चालून आपल्या गुडघ्यांची झीज झालेली असते आणि ती झीज भरून यावी, कारण तिळामध्ये प्रोटीन आहे, प्रथिन आहे. तिळाच्या तेलामुळे आपलं आरोग्य उत्तमाचं राहतं आणि हाडाला एक प्रकारचं वंगण प्राप्त होतं. त्यामुळे तीळ हे महादेवाच्या चरणी अर्पण केलं जातं आणि तीळ आपण जर खाल्लं तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तमाचं आहे. पावसाळ्यामध्ये अनेक अनेक जणांचं आरोग्य खराब होतं आणि ते आरोग्य उत्तमाचं राहावं त्यासाठी ह्या प्रकारचे धान्य महादेवाच्या चरणी अर्पण केले जातात. आता मूग का अर्पण केलं जातं? कारण सर्व सृष्टी हिरवीगार झालेली असते आणि हिरवळ महादेवाला खूप आवडते, त्यासाठी महादेवाच्या चरणी मूग ही अर्पण केलं जातं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आता जवस ही प्रोटीन आहे, प्रथिने प्राप्त होतात, त्यामुळे जवस प्रशान केल्यामुळेही आपलं आरोग्याचं उत्तम राहतं. आपले जे काही हाडाच्या तक्रारी असतात, मग आपलं जे हाताचे हाड असतील किंवा गुडघे असतील किंवा पाठीचा कणा असेल तरी जवस खाल्ल्याने ते सुद्धा दुखायचं कमी होतात. त्यामुळे जवस ही आपण महादेवाच्या चरणी अर्पण केलं जातं. म्हणून समर्थ म्हणतात की पावसाळ्यात आपलं आरोग्य उत्तमाचं असावं त्यासाठी या प्रकारचे धान्य महादेवाच्या चरणी आपण अर्पण करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, श्रावण महिन्यात भगवान शंकर, श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर पृथ्वीवर भ्रमण करत होते, त्यामुळे शिवभक्ती या काळामध्ये जास्त केली जाते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि समर्थ म्हणतात की श्रावण महिन्यातच समुद्र मंथन झाले होते, त्याचवेळी समुद्रातून निघालेले विष महादेवानेच प्रशान केले होते, महादेवानेच पिलं होतं. का तर ते तसं केलं नसतं तर सर्व सृष्टीचा विनाश झाला असता. सृष्टीचे रक्षण करण्यासाठी महादेवाने ते केले आणि त्यामुळे शंकराला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात अधिक अधिक महत्त्व आहे. महादेवाची पूजा करण्यासाठी श्रावण महिना अधिक महत्त्वाचा आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या महिन्यामध्ये जर आपण शिवशंकराची भक्तिभावाने आणि मनापासून जर पूजा केली तर आपल्यामध्ये सकारात्मक विचार येतात, आपल्या पापाचा नाश होतो आणि आपल्यामध्ये सत्कर्म करावी अशी भावना निर्माण होते. कारण महादेव हा भोळा शंकर आहे, तो आपल्या थोड्या शिव म्हणजे भक्तिभावाने जर आपण त्याची पूजा केली तर तो नक्कीच आपल्याला प्रसन्न होतो. म्हणूनच महादेवाला भोळा शंकरही म्हटलं जातं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की महादेव दर सोमवारी जर आपण ओम नमः शिवाय किंवा कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुक्ती झरारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी या मंत्राचे जर अखंड नामस्मरण केलं तर खरंच आपल्यातले दोष नाहीसे होतात. आणि तिसरा मंत्र म्हणजे शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या जरी मंत्राचं नामस्मरण केलं तर आपल्यामधले जे दोष आहेत ते कमी होतात, पाप आहेत ते कमी होतात, आपल्यामध्ये दिव्य शक्ती प्राप्त होते आणि उत्तमाचे कर्म करावे, सत्कर्म करावं असं आपल्यामध्ये भावना निर्माण होते आणि आपल्यामध्ये सगळ्यांचं चांगलं व्हावं अशा प्रकारचे भाव निर्माण होतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये जर आपण महादेवाची पूजा अर्चा केली, नामस्मरण केलं तर विशेष असं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं, नक्कीच प्रचित येते. फक्त आपल्याला मनोभावाने आणि भक्तिभावाने त्या शंकराची, त्या महादेवाची आपल्याला पूजा अर्चा करता आली पाहिजे, नामस्मरण करता आले पाहिजे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि 12 ज्योतिर्लिंग या ठिकाणी सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की फक्त श्रावण महिन्यातच महादेवाची पूजा करू नका, तर इतरही महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली तर नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. श्रावण महिन्यात तर पूजा करा, पण इतरही महिन्यात जर पूजा केली तर नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.